काही बातम्या ऐकल्या की डोकं भणभणायला लागतं, मन सुन्न होतं आणि माणुसकीवरचा विश्वास उडायला लागतो. मणिपूरच्या बलात्काराची आणि दोन महिलांच्या नग्न धिंडीची बातमी ऐकून माझं असंच झालंय. तुमचंही असंच झालं असेल याविषयी माझ्या मनात शंका नाही. हा व्हिडिओ व्हायरल झाला, त्याला सरकारतर्फे आक्षेप घेण्यात आलाय. ट्विटर असेल, यूट्यूब असेल, फेसबुक असेल, यांना सरकारतर्फे नोटिसा पाठवल्या गेल्या आहेत. मात्र हा व्हिडिओ व्हायरल झाला नसता तर ही बातमी तुमच्या माझ्यापर्यंत पोचली असती की नाही शंका आहे. काल परवा घडलेली ही घटना नाहीये, 4 मेला घडलेली ही घटना आहे. या महिलांवर बलात्कार करण्यात आला, त्यांची धिंड काढण्यात आली, त्यांच्याबरोबरच्या नातेवाईकांचे खून पाडण्यात आले आणि तरीसुद्धा पोलिसांनी 18 मे पर्यंत याचा FIR नोंदवलेला नव्हता. पोलिसांनी 18 मेला FIR नोंदवला. आता 2.5 महिने झाले तरी अजून आरोपींना अटक झाली नव्हती. हा व्हिडिओ बाहेर आला म्हणून सुप्रीम कोर्टाने दखल घेतली आणि सांगितलं सरकारला की तुम्ही काही करणार नसाल तर आम्हाला हस्तक्षेप करावा लागेल. तेव्हा पंतप्रधान Narendra Modi जे 2.5 महिने तोंडाला कुलूप लावून बसले होते, मौनेंद्र मोदी झाले होते, त्यांनी निषेध केला आणि जे आरोपी आहेत, जे गुन्हेगार आहेत त्यांना कठोर शासन होईल असं सांगितलं. एवढंच जुजबी ते बोलले. पण या व्हिडिओमुळे मणिपूरचे मुख्यमंत्री बिरेंद्र सिंग आणि पोलीस कामाला लागले. जणू काही त्यांना काही माहितीच नव्हतं. 18 मेला पोलिसांनी FIR नोंदवलाय पण आरोपींना अटक केली नव्हती. आज ताबडतोब या व्हिडिओमुळे सगळी यंत्रणा आणि आज संध्याकाळी एका आरोपीला अटक करण्यात आली. हा आरोपी खरा असेल अशी अपेक्षा आहे आणि त्याच्याबरोबर जे कोणी जमावामध्ये असतील, कारण हे कृत्य एकट्या दुकट्याचं नाही, हे जमावाचं कृत्य आहे. हा जमावाने केलेला हल्ला आहे, लिंचिंग आहे, लिंचिंग नंतर झालेला बलात्कार आहे, त्यानंतर झालेली नग्न परेड आहे, नग्न धिंड आहे. अशा तऱ्हेने माणुसकीचे सगळे धिंडवडे या प्रकारात काढलेले आहेत. पण एका व्हिडिओमुळे ही गोष्ट जगासमोर आली, सरकारला दखल घ्यावी लागली, नाहीतर 2.5 महिने पोलीस, सरकार कुणीच त्याची दखल घेत नव्हती. मी तुम्हाला आधी सुरुवातीला या व्हिडिओचा तपशील सांगतो आणि मग ही घटना कशी आयसोलेटेड नाही, एकटी नाही, अपवादात्मक नाही आणि गेल्या 2.5 महिन्यात या मणिपूर नावाच्या भारतातल्या एका राज्यामध्ये काय घडतंय हे तुम्हाला सांगतो. लक्षात घ्या, ही जी बलात्काराची नग्न धिंडीची घटना आहे आणि खुनाची घटना आहे, ही घटना मगाशी मी सांगितल्याप्रमाणे 4 मेची आहे. 4 मे 2023, जिल्हा कांगपोकपी आणि गावाचं नाव आहे बी फायनॉम. हे गावाचं नाव आहे मणिपूरमधल्या. या गावामध्ये ही घटना घडलेली आहे. एक अफवा पसरली की मैतेई जमातीच्या मुलीची हत्या झालेली आहे आणि या मुलीचा फोटो नेहमीप्रमाणे सोशल मीडियावर, फेसबुकवर, ट्विटरवर व्हायरल झाला। मुळामध्ये हा फोटो खोटा होता। हा फोटो दिल्लीत खून झालेल्या एका मुलीचा होता। हा अजिबात मणिपूरमधल्या मैतेई मुलीचा नव्हता। पण अफवा पसरली। अफवा कशा पसरतात, अफवा कशा विषारी असतात, विषारी अफवेमुळे दंगल कशी होते, हे सगळं आपण बघितलंय। त्याप्रमाणेच या अफवेमुळे सुद्धा मैतेई लोकांचा जमाव बाहेर पडला, वेगवेगळ्या ठिकाणी बाहेर पडला। तसाच तो या गावामध्ये, बी फायनाम गावामध्ये बाहेर पडला आणि त्याने कुकी जमातीच्या एका गावावर हल्ला केला। हा जमाव होता 800, 900, 1000 लोकांचा। पोलीस होते, पण पोलीस काही करू शकले नाहीत असं त्यांचं म्हणणं आहे। या घटनेचे जे प्रत्यक्षदर्शी आहेत त्यांचं असं म्हणणं आहे की पोलिसांनी काही केलं नाही, पोलीस निष्क्रिय होते। लक्षात घ्या, 1000 लोकांचा जमाव एका कुकी गावावर हल्ला करतो आणि तिथल्या एका कुटुंबाला लक्ष्य बनवतो, टार्गेट करतो। या कुटुंबामध्ये 3 महिला होत्या आणि 2 पुरुष होते। त्यातल्या ज्येष्ठ पुरुषाचं वय होतं 59। या पुरुषाला जागच्या जागीच या जमावाने ठार मारलं आणि या 3 महिलांना सांगितलं की तुम्ही जर कपडे उतरवले नाहीत, तुम्ही जर विवस्त्र झाला नाहीत तर तुम्हालाही आम्ही ठार मारू। भीतीपोटी या महिलांनी नाईलाजाने कपडे उतरवले आणि मग या जमावातल्या काही तरुणांनी या महिलांशी अतिप्रसंग करण्याचा, त्यांचा विनयभंग करण्याचा, एकीवर तर बलात्कार करण्याचा प्रयत्न केला। यातल्या एकीचा भाऊ मध्ये पडायला गेला तर त्याचाही खून करण्यात आला, मुर्दा पाडण्यात आला। आणि मग या तिन्ही विवस्त्र मुलींवर अशा प्रकारे विनयभंग किंवा बलात्कार करून त्यांची 2.5 ते 3 किलोमीटर धिंड काढण्यात आली। हा सगळा प्रसंग जो आहे, हा व्हिडिओ जो आहे तो बघायची सुद्धा गरज नाही, इतकी ही बीभत्स घटना आहे। याचं कारण हे वर्णन ऐकूनच तुमच्या लक्षात येईल नेमकं काय घडलंय। एक 800, 900, 1000चा जमाव एका गावावर हल्ला करतो, तिथल्या एका कुटुंबाला पकडतो, लक्ष्य करतो आणि मग या महिलांची अशी अवस्था करतो। पोलिसांचं असं म्हणणं आहे की सुरुवातीला आम्ही या गावामध्ये हस्तक्षेप करून या कुटुंबाला सोडवलं होतं, हे कुटुंब जवळच्या जंगलामध्ये लपलं, नंतर मात्र आम्ही या जमावापासून या कुटुंबाला वाचवू शकले नाही। FIR नोंदवणाऱ्या यातल्या एका महिलेचं असं म्हणणं आहे की पोलीस धादांत खोटं बोलतायत, पोलिसांनी आम्हाला काही वाचवलं वगैरे नाही, उलट पोलिसांनी आम्हाला गावातून नेऊन त्या जमावाच्या जवळ नेऊन ठेवलं, जवळ नेऊन उभं केलं आणि मग जमावाने आम्हाला टार्गेट केलं, लक्ष्य केलं। तेव्हा पोलिसांची जी भूमिका आहे ती अत्यंत संशयास्पद आहे। पोलीस एवढे तत्पर असते तर त्यांनी 4 मेला घडलेल्या या अत्यंत घृणास्पद अशा घटनेचा FIR लगेच नोंदवला असता। आधी या महिला FIR नोंदवायला तयार नव्हत्या असं पोलीस सांगतात। कदाचित ते खरंही असेल, महिला घाबरलेल्या असतील, FIR नोंदवावा की नाही असं त्यांच्या मनामध्ये असेल। बलात्काराच्या घटनेमध्ये महिलांची बदनामी अधिक होते, समाजसुद्धा त्यांच्याकडे वेगळ्या नजरेने बघतो, म्हणून महिलाच घाबरतात आणि तक्रार नोंदवायला पुढे येत नाही, हा अनुभव आहे। मात्र 18 नाही, पोलीस तत्पर असते तर मी सुरुवातीला म्हटल्याप्रमाणे ते लगेच कारवाई केली असती। 18 मेला FIR नोंदवला आणि आतापर्यंत 2.5 महिने एकालाही अटक केली नाही। यावरून पोलिसांचा लक्षात येतो, पोलिसांची तत्परता जी होती ती सुद्धा येते आणि पोलिसांना हे प्रकरण कसं दडपायचं होतं हेही लक्षात येतं। पोलिसांनी कोणाच्या आदेशावरून हे प्रकरण दडपण्याचा प्रयत्न केला आपल्याला माहित नाही, पण लक्षात येतं की आता 2.5 महिन्यानंतर ही घटना बाहेर आल्यानंतर सुप्रीम कोर्टाने दखल घेतल्यानंतर पंतप्रधान बोललेत आणि मणिपूरचे मुख्यमंत्री एन बिरेन सिंग सुद्धा बोलले की आम्ही ताबडतोब कारवाई करू। प्रश्न असा आहे, तुम्ही 2.5 महिने झोपला होतात का? ही घटना पोलिसांनी मुख्यमंत्र्यांच्या आदेशानुसार दडवली असेल तर या मुख्यमंत्र्याला एकही नाही तरी सुद्धा होऊन नग्न धिंड होऊन हा मुख्यमंत्री दर दिवशी अशा प्रकारच्या भयंकर अमानुष घटना आणि हिंसाचार आणि अत्याचार घडतोय, लक्षात घ्या। गेले अडीच भारतातले लोक आहोत, मणिपूर भारताचा भाग आहे असं आपण अभिमानाने सांगतो, ते आपल्या सेवन सिस्टर्स म्हणजे ईशान्य भारतातल्या 7 राज्यांपैकी आहेत असं आपण सांगतो, अतिशय निसर्ग सुंदर आहे असं म्हणतो। पण जेव्हा मणिपूरमध्ये अशा सरकारी छळछावण्या सुरू होतात किंवा दोन जमातीमध्ये वांशिक युद्ध सुरू होतं, धर्मांधता सुरू होते, धार्मिक युद्ध सुरू होतं, तेव्हा आपण गप्प बसतो। लाजीरवाणी घटना आहे। लाज मला माझी सुद्धा वाटते, लाज या समाजाची वाटते, लाज या देशाची वाटते। ज्या देशामध्ये महिलांची अशी नग्न धिंड निघते, जमाव महिलांना टार्गेट करतो, महिलांवर बलात्कार करतो, त्या देशाला लाजच वाटली पाहिजे, त्या देशाला माणुसकीचं नाव घेण्याचा अधिकार नाही असं मला वाटतंय। मात्र मी जे सांगितलं, ही घटना, जो व्हिडिओ व्हायरल झाला तो व्हिडिओ एकाच घटनेचा आहे, ही घटना एकटी दुकटी नाही। मी या कार्यक्रमाच्या शीर्षकात म्हटल्याप्रमाणे व्हिडिओ एक आहे, पण अशा घटना अनेक झालेल्या आहेत, बलात्कार अनेक झालेले आहेत। तुम्ही एक लक्षात घ्या, मे महिन्याच्या पहिल्या आठवड्यापासून मणिपूरमध्ये हा हिंसाचार सुरू, हा संघर्ष आहे आणि हा संघर्ष का सुरू झाला तुम्हाला सांगतो। साधारणपणे एप्रिल महिन्याच्या शेवटी म्हणजे 27 एप्रिलला मणिपूर हायकोर्टाने एक निकाल दिला की मैतेई लोकांची जी पूर्वापार मागणी आहे की आम्हाला शेड्यूल ट्राईब अनुसूचित जमातीचा स्टेटस द्या, ती मागणी राज्य सरकारने मान्य करावी, मान्य करायला काय हरकत आहे, आणि याविषयी 4 आठवड्याच्या आत निर्णय द्यावा। मणिपूर हायकोर्टाने केंद्र सरकारलाही तसं कळवलं। या मैतेई लोकांची जुनी मागणी आहे, हे खरं आहे। मैतेई लोकांचं असं म्हणणं आहे की मणिपूर राज्य निर्माण होण्याआधी आम्हाला STचा स्टेटस होता, अनुसूचित जमातीचा स्टेटस होता, तो नंतर आमचा काढून घेण्यात आला। लक्षात घ्या, मैतेई जमात मणिपूरमध्ये बहुसंख्य आहे आणि कुकी आणि नागा हे जे आहेत ते आदिवासी जमाती आहेत, ते अल्पसंख्य आहेत। कुकी साधारणपणे 23% आहेत, नागा त्याहीपेक्षा कमी आहेत। पण याचा अर्थ असा की मैतेई ही बहुसंख्य हिंदू जमात आणि कुकी ही आदिवासी जमात ज्यामध्ये बहुसंख्य ख्रिश्चन आहे, त्यांच्यामध्ये हा संघर्ष सुरू झाला आहे। म्हणजे एका बाजूला हा बिगर आदिवासी विरुद्ध आदिवासी हा संघर्ष आहे, दुसऱ्या बाजूला हिंदू विरुद्ध ख्रिश्चन असाही संघर्ष आहे। म्हणजे एका बाजूला हा वांशिक संघर्ष आहे, दुसऱ्या बाजूला हा धार्मिक संघर्ष आहे। मणिपूर हायकोर्टाच्या या निकालामुळे हा संघर्ष पेटला।
मैतेई लोकांचं हे जुनं दुःख होतं की आम्हाला एक तर STचा स्टेटस नाही, त्यामुळे आम्हाला याच्या डोंगराळ भागामध्ये जिथे प्रामुख्याने कुकी राहतात तिथे जमिनी विकत घेता येत नाही. जसं 370 कलम काश्मीरला होतं आणि काश्मीरी लोकांना विशेष अधिकार होता, तिथल्या जमिनी, तिथली प्रॉपर्टी बाहेरच्या लोकांना विकत घेता येत नव्हती, जे सरकारने आता रद्द केलं 370 कलम. त्याप्रमाणे ईशान्य भारतातल्या राज्यांना 371 कलम लागू होतं आणि मणिपूरला 371 C कलम लागू होतं. त्यानुसार कुकी किंवा नागा या आदिवासी जमाती आहे, त्यांचा विशेष हक्क आहे. ही जी जंगलातली जमीन आहे, डोंगराळ भागातली जमीन आहे, त्यावर ती जमीन त्यांच्या व्यतिरिक्त इतरांना म्हणजे विशेषतः मैतेई जमातीला विकत घेता येत नाही. याविरुद्ध सुद्धा राग होता. म्हणजे ST status अशासाठी मिळायला हवा की एकतर या जमिनी विकत घेता येतील, दुसरं म्हणजे सरकारी नोकऱ्यामध्ये राखीव जागा सुद्धा मिळतील. त्यामुळे अनेक वर्षांपासून ही मागणी आणि अनेक वर्षापासून मैतेई विरुद्ध कुकी हा संघर्ष आहे. मात्र कधीही या संघर्षाने फार मोठं हिंसक स्वरूप दाखवत असले, एकमेकाचा मनातून द्वेष करत असले तरी मणिपूरमध्ये सर्वसाधारणपणे शांतता नांदत होती. पण यावेळेला या हायकोर्टाच्या निकालानंतर स्फोट झाला या सगळ्या मनातल्या द्वेषाचा आणि दोन्ही बाजू एकमेकाशी लढू लागल्या. गेल्या 2.5 महिन्यात मणिपूरमध्ये युद्धग्रस्त, युद्धजन्य सुद्धा नाही, युद्धग्रस्त परिस्थिती निर्माण झालेली आहे, हे लक्षात घ्या. दोन गट पडलेले आहेत सरळ सरळ. एका बाजूला ट्रायबल असलेले, आदिवासी असलेले कुकी आणि दुसऱ्या बाजूला मैतेई, जे नॉन आदिवासी आहेत, बिगर आदिवासी आहेत, बहुसंख्य आहेत आणि मुख्यतः पठारी भागात म्हणजे इम्फाळ वगैरे वगैरे भागात राहतात. दोघांमध्ये गट पडले, दोघांनी स्थानिक सैन्य तयार झाली आणि एकमेकावर हल्ले, मैतेईंनी कुकीवर हल्ले केले, त्यांची घरं जाळली, त्यांच्या लोकांचे खून पाडले. कुकी लोकांनी सुद्धा उलट्या बाजूने मैतेई लोकांवर हल्ले केले. आपल्या भागामध्ये जे मैतेई होते त्यांना पळवून लावलं. जे इम्फाळमध्ये कुकी लोक सरकारी नोकरीमध्ये होते, नोकऱ्या सोडून, घरदारं सोडून आपापल्या गावी परत यावं लागलं. अक्षरशः हजारो लोक, 60,000 लोक विस्थापित झाले आणि गेल्या 2.5 महिन्यामध्ये 150 लोक मारले गेले. यामध्ये बहुसंख्य ठिकाणी पोलिसांनी, मणिपूरच्या स्थानिक पोलिसांनी बघ्याची भूमिका घेतलेली आहे. 150 माणसं मारली जातात, 60,000 लोक विस्थापित होतात आणि शेकडो माणसं जखमी होतात आणि पोलीस काही करू शकत नाही. लष्कराला बोलवण्यात आलं, लष्कर तैनात करण्यात आलं, पण स्थानिक कॉन्फ्लिक्टमध्ये, अशा प्रकारच्या वांशिक धार्मिक संघर्षामध्ये लष्कर फार मोठी भूमिका बजावू शकतं असं वाटत नाही. उलट स्थानिक नागरिक हे लष्कराच्या सुद्धा विरोधात जातात, हे आपण काश्मीरमध्ये बघितलेलं आहे. एकूण गेल्या 2.5 महिन्यामध्ये कशा प्रकारे मणिपूर ही युद्धभूमी झाली याचं वर्णन बीबीसीच्या अहवालामध्ये सौतिक बिस्वास यांनी सविस्तरपणे केलेलं आहे. गार्डियनने सुद्धा आपला प्रतिनिधी पाठवला आणि गार्डियनने जो अहवाल दिलाय त्यामध्ये सुद्धा कशा प्रकारे संपूर्ण निसर्गरम्य असं मणिपूर उद्ध्वस्त झालेलं आहे, वस्त्याच्या वस्त्या बेचिराख झालेल्या आहेत, विस्थापितांच्या छावण्यामध्ये हजारो लोक कसे आजारी पडले आहेत याची वर्णन आलेली आहेत. औषधं नाहीत, लोक विस्थापितां आणि औषधं उपलब्ध नाहीत. इम्फाळमधून औषधं डोंगराळ भागात येऊ शकत नाहीत. कुकी जमातीचे लोक इम्फाळच्या विमानतळावर यायला घाबरतायत, कारण तिथे आपल्यावर मैतेई जमातीचे लोक हल्ला करतील असं त्यांना वाटतंय. मैतेई लोकांना वाटतं की कुकीमधले जे बंडखोर आहेत, कुकीमधले जे दहशतवादी आहेत, ते सर्वसामान्य लोकात घुसून आपल्यावर हल्ले करतायत, त्यांचा सुद्धा या सगळ्या संघर्षामुळे फावलाय असा आरोप मैतेई जमातीचे लोक करतायत. एकूण हा संघर्ष जो आहे, जसा वांशिक आहे, धार्मिक आहे, मी सांगितलं त्याप्रमाणे, तसाच तो बहुसंख्य विरुद्ध अल्पसंख्याक असा. भारतातल्या इतर कुठच्याही शहरात हिंदू मुसलमान संघर्ष जसा असतो तसाच हा मैतेई विरुद्ध कुकी संघर्ष असा जनरली सर्वसाधारण म्हणता येईल, हे लक्षात घ्या. आणि स्थानिक कार्यकर्ते जे आहेत, विशेषतः मानवी हक्क कार्यकर्ते, हे सांगतात की जेव्हापासून मणिपूरमध्ये भाजपचं सरकार आलंय, एन बिरेंद्र सिंग आता भाजपमध्ये आलेले आहेत, आधी ते वेगवेगळ्या पक्षात होते, एन बिरेंद्र सिंग हे मुख्यमंत्री आहेत आणि या मुख्यमंत्र्याला ताबडतोब काढून टाकलं पाहिजे अशी देशभरातून सगळ्यांनी मागणी केली आहे. तरीही मोदी आणि अमित मुख्यमंत्र्याला काढलेलं नाही. एक तर याचं कारण असं की एन बिरेंद्र सिंग हे मैतेई जमातीतले आहेत, म्हणजे बहुसंख्य जमातीतले आहेत, आणि त्यांना काढलं तर मैतेई जमात नाराज होईल आणि त्याचे पडसाद जोरात उमटतील केंद्र सरकारला वाटतं. ही एक गोष्ट. दुसरी गोष्ट म्हणजे 2.5 महिने रडकंदन होऊ नये, 2.5 महिने एवढा मोठा हिंसाचार होऊ नये, केंद्र सरकारने इथे राष्ट्रपती राजवट लागू केलेली नाही. विचार करा, मणिपूरमध्ये विरोधी पक्षाचं सरकार असतं तर केंद्र सरकारने ताबडतोब हस्तक्षेप करून राष्ट्रपती राजवट लागू केली असती, पण कदाचित इथे भाजपचं सरकार असल्यामुळे आणि बहुसंख्य विरुद्ध अल्पसंख्य असा संघर्ष असल्यामुळे आणि भाजपला केंद्र सरकारने हस्तक्षेप केला नाही असा आरोप स्थानिक कार्यकर्ते करतायत. लक्षात घ्या काय झालेलं आहे. एका बाजूला मोठ्या प्रमाणावर चर्चवर हल्ले झाले. ही जमात ही प्रामुख्याने ख्रिश्चन आहे, सगळा झगडा आहे. मित्र लक्षात घ्या, जेव्हा द्वेष पसरायला सुरुवात होते आणि द्वेषाला जेव्हा राजसत्तेचा पाठिंबा असतो तेव्हा तो विकराळ स्वरूप धारण करतो. हे आपण गुजरातमध्ये सुद्धा बघितलेलं आहे. गुजरातमध्ये ज्या प्रकारे हिंदू अतिरेक्यांनी, हिंदुत्ववादी अतिरेक्यांनी मुसलमानांवर हल्ले केले 2002ला, बिल्किस बानूचं बलात्कार प्रकरण आपल्याला आठवत आहे, त्याच प्रकारे मणिपूरच्या महिलांवर बलात्कार झाले. म्हणून मी तुम्हाला पहिल्यापासून सांगतोय की हा जो व्हिडिओ बाहेर आलेला आहे तो एकमेव बलात्कार, गेल्या 2.5 महिन्यात असे अनेक बलात्कार झालेत. नेमके किती झाले आहेत याचा आकडा सरकारकडे उपलब्ध झाले नाही. ज्यांच्यावर बलात्कार झाले त्या सर्व महिलांनी FIR सुद्धा दाखल केलेले नाहीत, कारण या महिलांना भीती वाटते, लाज वाटते. The print नावाचं एक वेब पोर्टल आहे, त्याच्या पत्रकार आहेत सोनल मटरू, यांनी अलीकडेच एक लेख लिहिला. या सोनल मटरूंनी एका विस्थापितांच्या छावणीला भेट दिली. ही विस्थापितांची छावणी डोंगराळ भागात म्हणजे चुराचंद्रपूर जवळ होती. या विस्थापितांच्या छावणीमध्ये सोनलना बलात्काराच्या 6 केसेस आढळल्या हे लक्षात घ्या। त्या म्हणतात ज्या महिला पुढे आल्या, माझ्याशी बोलल्या, त्यांची मी नोंद तरी करू शकले, पण अशा असंख्य महिला आहेत ज्या बोलायला सुद्धा पुढे येत नाहीत, त्यांचं काय करायचं? माझा मुद्दा आहे की जो व्हिडिओ बाहेर आला तो एकमेव नाही। अशा असंख्य घटना बलात्काराच्या किंवा नग्न धिंड काढण्याच्या किंवा महिलांवरच्या अत्याचाराच्या गेल्या 2.5 महिन्यात घडलेल्या आहेत, ज्याची सरकारने, पोलिसांनी, लष्कराने कोणतीही दखल घेतलेली नाही।